नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी पुंगोडी वेलुसामी, तमिळनाडू, तिरुपूर येथे राहते. गेल्या 12 वर्षापासून आमचा परिवार ह्या अद्भुत भगवत धर्मात आहे, हे आमचे भाग्य आहे. आमची वडिलोपार्जित इस्टेट माझ्या आजोबांची होती, जी बऱ्याच काळापासून वादग्रस्त होती. माझ्या वडिलांनी आयुष्यभर ते सलोख्याने सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आले. 2024मध्ये सहस्रनाम हवन करताना ह्या वडिलोपार्जित इस्टेटीत आम्हाला हिस्सा मिळावा म्हणून आम्ही मनपूर्वक प्रार्थना केली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने ह्या वडिलोपार्जित इस्टेटीत मला साधारण 3 कोटी रुपयाचा हिस्सा मिळाला. 1.5 कोटी माझ्या आजोबांकडून व 1.5 कोटी माझ्या पतीच्या आजोबांकडून. हवनात भाग घेतल्यानंतर हा अविश्वसनीय चमत्कार घडला. असा अविश्वसनीय ऐश्वर्य चमत्कार करण्यासाठी खूप धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.